दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा नुकत्याच संपलेल्या आहेत. आता राज्यात सीबीएसई बोर्डप्रमाणे शिक्षण सुरू होणार आहे. याबाबत आता दहावी बारावी बोर्डाचा पॅटर्न कसा असेल बघूयात संपूर्ण माहिती. राज्यात आता नवीन एज्युकेशन पॉलिसीनुसार सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे. त्यामध्ये आता दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा कशा प्रकारे होणार, दहावी बारावी बोर्डाच्या परीक्षा रद्द होणार का, असं बरंच काही प्रश्न उपस्थित होतोय. याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. राज्याचे मंत्री शिक्षण मंत्री दादा भुसे म्हणाले की यावर्षी फक्त पहिलीचा अभ्यासक्रम बदलणार असून त्यांनाच आज सीबीएसई पॅटर्न लागवणार आहे. दुसऱ्या फेजमध्ये उर्वरित ज्या काही तुकडे आहेत त्यांना सीबीएसई पॅटर्न लागू होणार आहे. परंतु असे कुठेच सांगितले नाही की दहावी बारावी बोर्डाचा पॅटर्न रद्द होणार आहे. परंतु पोर्शन चेंज झाल्यानंतर पोर्शन पद्धतीत बदल होऊ शकतो, परीक्षेच्या पद्धतीत बदल होऊ शकतो. परंतु आता विद्यार्थ्यांनी पालकांनी या सीबीएसई पॅटर्नला विरोध देखील दर्शवला आहे. राज्यात सीबीएसई पॅटर्न आणून एस एस सी बोर्ड बंद करण्याचा डाव आहे, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवर केली आहे. यामुळे संत सुधारक आणि शिक्षणाची परंपरा पुसण्याची भीतीही त्यांनी व्यक्त केली आहे. फेसबुकवर एक पोस्ट करत त्या असं म्हणाल्या आहेत. फेसबुकवर पोस्ट शेअर करत सुप्रिया सुळे म्हणाल्या की महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनात शिक्षण मंत्री महोदयांनी राज्यात सीबीएसई पॅटर्न लागू करण्याची घोषणा केली. राज्याला अतिशय उज्ज्वल शिक्षण परंपरा आहे, पण तिच्याकडे दुर्लक्ष करून इतर बोर्डाचे अनुकरण करण्याचा निर्णय शासनाने घेतला ही अतिशय खेदजनक बाब आहे. या माध्यमातून राज्याच्या एस एस सी बोर्ड पूर्णतः बंद करण्याचा डाव या सरकारने आखला आहे असे दिसते. संत सुधारक आणि शिक्षणाची उज्ज्वल परंपरा असणाऱ्या आपल्या महाराष्ट्राची ओळख या निर्णयामुळे पुसणार नाहीत ना, अशी टीका वाटते. हा निर्णय अभिजात भाषा, मराठी संस्कृती आणि परंपरेला मारक ठरणार आहे. माझी राज्य सरकारला नम्र विनंती आहे की कृपया आपण या निर्णयाचा फेरविचार करावा. तर यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या T V twenty four समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.